नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. कोणी जाते काशीला, कोणी जाते मथुरेला, कोणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला. कोणी जाते काशीला, कोणी जाते मथुरेला, कोणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला. सर्व तीर्थ असता बाई माझ्या घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आहे खरं खरं लक्ष्मीचा अवतार, बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार. आई आहे खरं खरं लक्ष्मीचा अवतार, बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार. सर्व तीर्थ शरण जाती तिच्या बाई चरणाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप असता देवा घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप आहे ज्यांच्या घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला.
आई आणि बाप आहे ज्यांच्या घराला, 33 कोटी देव आहेत त्यांच्या उशाला. आई आणि बाप आहे ज्यांच्या घराला, 33 कोटी देव आहेत त्यांच्या उशाला. भक्त मनोरथ सांगे सर्व जनाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. धन्यवाद.